छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
I P S Milind college, Chhatrapati Sambhajinagar येथे सकाळी अकरा वाजता मानाची राजपूत प्रीमियर लीग दोन हजार चोवीसच्या आज पोलीस आयुक्त परिमंडळ टू छत्रपती संभाजी नवनीत काँवत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रीमियर लीगचे आयोजन सत्तावीस फेब्रुवारी ते तीन मार्चपर्यंत करण्यात आले असून यावेळी तोतराम दादा बहुरे, अध्यक्ष राभा सामाजिक प्रतिष्ठित, संदीप राजपूत, प्रभारी पोलीस निरीक्षक देवगाव रंगारी, विश्वनाथ राजपूत, शहराध्यक्ष शिवसेना, खुशालसिंग परदेसी, अप्पर जिल्हाधिकारी हिंगोली, भरत महेर, डीवायएसपी, महादुशेठ डोभाळ, उद्योजक राजपूत कृषी सेवा भोकरदन, भगवान डोभाळ, राजेंद्रसिंग सूर्यवंशी, विलास घुसिंगे, पी एस I, Subhash Maher, Kaversingh Bainade, Karni Sena तथा माजी नगरसेवक छत्रपती संभाजीनगर, गजानन बोहरा, भाजप नेते, रामसिंग बहुरे, युवराज बहुरे, कमिटी सदस्य, राहुल जोनवाळ, कमलभाऊ सुंदरडे, रवी गोलवाल, राहुल बहुरे, राहुल राजपूत, विकास गोमलाडू, श्याम गुसिंगे, रघु सरकार, सुभाष भाऊ. प्रथम पारितोषिक एकावन्न हजार भागवत बिघोत यांच्यातर्फे देण्यात आले, तर द्वितीय पुरस्कार एकतीस हजार राजू बिघोत आणि धरमसिंग बिघोत यांच्या आर टी ओच्या ऑफिसतर्फे, तर तिसरे बक्षीस हिरालाल बिगोत, एस आर पी एफ यांच्यातर्फे एकवीस हजार पवन राजपूत यांच्यातर्फे. Best batsman cycle Sanjay Maher, man of the series L E D T V Sachin बैनाडेतर्फे, best bowler cycle Bhagat Singh Gunawat, man of the match trophy सर्व मॅचेससाठी प्रताप जालवार यांच्यातर्फे, बॉल बॉक्स सर्व मॅचसाठी तिन्ही ट्रॉफी सूरजभाऊ यांच्याकडून. समालोचक सौरज राजपूत यांनी केले. या कार्यक्रमाचे समालोचन सौरभ राजपूत आणि गजानंद बोहरा यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजक विश्वनाथ भाऊ राजपूत, सूरज भाऊ बिघोत, कमल सुंदरडे, सीताराम सुलाणे पाचपीरवाडीकर आदींची उपस्थिती होती. यावेळी नवनीत काँवत यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आली. पहिला उद्घाटन सामना धर्मात्मा सी सी आणि डी पी ब्रदर्स यांच्यात झालाय. धर्मात्मा सी सीने पहिली फलंदाजी आठ ओव्हरमध्ये शहाण्णव रन काढलेत, तर डी पी ब्रदर्स हे लक्ष सात ओव्हर आणि एक चेंडू सत्त्याण्णव धावा पूर्ण केल्यात आणि सामना जिंकलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.